Hello everyone, welcome back to my channel. जिथे व्हिडिओ एंड झालेला ना तिथूनच मी स्टार्ट केला. चहा पिऊन झाला, माझं पिल्लूचं दूध पिऊन झालं, त्याच्यानंतर जेवणाच्या तयारीला लागली. कारण का जेवण मी लवकरच करते, साडेआठ नऊपर्यंत आम्ही जेवायला बसतो, मोस्टली करून साडेआठला. दीपक आला, चहा पिली की आम्ही लगेचच जेवायला बसतो, त्याच्यामुळे पटकन आहे ते जेवण करून घेतलं, म्हणजे बनवायला सुरुवात केली. सो इथे मी डाळ आणि भातचा कुकर लावते. मी डाळ कशी करते, कधी कधी आहे ना तूर डाळ आणि मूग डाळ घेते आणि तूरडाळचं प्रमाण कमी, मूगडाळचं प्रमाण जास्त, असं अल्टरनेट करत असते. म्हणजे पिल्लूला पण जरासं टेस्टला ना चव वेगळी लागेल आणि डाळी चांगल्या मुलांसाठी. सो मी कुकर लावून घेतला पहिला. आणि मी आज करणार होती, तुम्हाला तर लास्ट ब्लॉगमध्ये बोलली की मी दाल बट्टी करणार आहे. सो ह्याचं पीठ आहे ना मला लास्ट टाईम आई आलेलं तेव्हा आणून दिलेलं आणि आधी पण आणून दिलेलं, पण झालं असं की मी ना ते बाहेर ठेवलं आणि बाहेर ठेवलं ना की त्याला ना बारीक किडे लागलेले. सो मी हे आता ह्या टाईमला ना फ्रीजमध्ये ठेवलं, मला आईने सांगितलं त्याप्रमाणे मी ठेवलं आणि ते एकदम चांगलं राहिलं. आणि हे त्याच्यामध्ये ना भरपूर असं काही मिक्स असतं, मला माहीत नाही आहे काय मिक्स असतं त्याच्यामध्ये, आणि थोडंसं असं जाडसर असतं आणि मस्त लागतात. आणि लास्ट टाईम केलेलं त्या मी जरासं चुकीच्या केलेल्या, पण आता मागे आई आलेल्या ना त्यांनी मला असं प्रॉपर करून दाखवलं की कसं करतात. सो ते पीठ घेतलं अंदाजाने आम्हाला केवढं लागतं ते, हळद टाकली, धणे पावडर टाकलं, थोडंसं गरम मसाला टाकला आणि मीठ टाकलं आणि ओवा टाकला हातावरती क्रश करून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे दोन चम्मच आणि इतकं मस्त लागतं ना हे. मला आधी हे जमायचं नाही, पण मला आता ना ह्या रेसिपी एकदम इझी वाटतात. नंतर ते सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि पाणी आपण पीठ मळतो ना तसं नाही मळायचं. काय काय लोकं असं घट्ट मळतात, मी लास्ट टाईम घट्टच मळलेलं, कारण का कसं मळतात ती प्रोसेस मला माहीत नव्हती, मी नेटवर बघून केलेलं, पण आत्ता मला कळलं की कसं मळतात. म्हणजे प्रत्येकाची पद्धत असते ती वेगळी असते. सो आईंची पद्धत वेगळी आणि तीच मी फॉलो करते. सो इथे आहे ना पीठ असं मळून घ्यायचं, म्हणजे अगदी जास्त प्रेशर नाही लावायचं, हलक्या हाताने असं मळून घ्यायचं, लूज टाईप मळून घ्यायचं, असं बाइंड नाही करायचं जास्त. तुम्हाला तर कळत असेल की मी कशा प्रकारे मळते, अगदी नॉर्मल हे करायचं हाताने आणि ते चिटकत पण नाही, काहीच नाही. असं आपलं तांदळाचं सॉरी गव्हाचं पीठ कसं चिटकतं तसं नाही चिटकत, असं लूजसर मळून घ्यायचं त्याचं आणि पाणी जास्त थोडंसं ठेवायचं आणि मस्त होतं. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ना तुम्ही सोडा वगैरे पण टाकू शकता, पण मी नाही ॲड केला कारण का पिल्लूला पण खायला देणार होती ना, त्याच्यामुळे. त्यांनी कसं चांगलं फुलतात वगैरे त्याच्यामुळे टाकतात असं आई बोललेला. मी तर फर्स्ट टाईम करते हे, लास्ट टाईम केलेले पण एवढं जमलं नाही. असं थिकनेस ठेवायची. आता काय करायचं, माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी हे इडलीचं पात्र आहे त्याच्यामध्ये तेल लावून घेतलं आणि हे इडलीचं पात्र आहे ना मी लॉकडाऊनच्या टायमिंगला घेतलेलं. मला इडली तेव्हा खाऊशी वाटत होते आणि तेव्हा नव्हतं, मग मी हे ना ऑनलाईन मागवून घेतलेलं, काहीतरी तेव्हा मला चारशे का पाचशे रुपयाला पडलेलं आहे.
इडलीचं भांडं. आणि आता त्याचे असे नॉर्मल गोळे करून घ्यायचं, जास्त प्रेस नाही करायचं, हलक्या हाताने त्याला असं हे करून घ्यायचं. आणि तुम्ही तुम्हाला तर असं बघूनच कळत असेल की किती असं पातळ असं मी पीठ मळलेलं आहे आणि असे मी गोळे करून घेतले आहेत त्याचे. काही काही जण ना असे आपण चपातीचा गोळा कसा करतो त्याच्या आतमध्ये तेल वगैरे लावून करतात, पण ही पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि इतकी क्रिस्पी होतात ना हे, म्हणजे खूप चांगले लागतात ते. आणि मला म्हणजे आधी मला हीच भीती होती की मला हे जमेल की नाही, पण आता आहे ना मला हे प्रॉपर जमतात. म्हणजे मला आता टेन्शन नाही राहणार की दीपककडचं कोण आलं की म्हणजे तिकडचं कोण आलं खानदेशमधलं की काही रेसिपी करू, कशा करू, मग नाहीतर मग मला आईना विचारावं लागतं. पण आता मला हे प्रॉपर जमते, म्हणजे मी करू शकते ह्या गोष्टी, आता करू शकते. मला आता कॉन्फिडन्स आला आहे हे क केल्यानंतर. सो आहे ते मी असे खाली चार आणि एक वरती, आम्हाला दोघांना इनफ झालं तेवढं, आणि पिल्लू काय थोडंसं खाणार. सो इथे मी आता नीट हे करून घेते, कारण एकच वरती आहे ना त्याच्यामुळे तो लोड पडला तिथे, मग त्याला लॉक करून घेतलं. इडलीचं जे भांडं होतं त्याला आधीच प्रीहीट करून घेतलेलं पाणी टाकून, नंतर मग मी इकडे शिफ्ट केलं, कारण का व्हिडिओ शूट करत होती, मग ती वाफ आहे ना कॅमेरावर जात होती, त्याच्यामुळे मी त्या साईडला थोडंसं प्रीहीट करून घेतलं. नंतर मग इडली पात्रात ठेवलं आणि ऑलमोस्ट हे जशी माझ्या इडलीला ना शिटी आहे, जसं जसं स्टीम होतं ना वाफ चांगली जमते ना, मग त्याची शिटी होऊन शिटी येते, मग समजून जायचं की होऊन गेलं. नंतर मग सगळ्या लाईट वगैरे ऑन ठेवलेल्या, पिल्लू इकडे तिकडे फिरत होती, ते सगळं बंद केलं, तिने सगळा पसारा करून ठेवलेला तो आवरून घेतला. आणि आता ना मी इथे घोटलेल्या वांग्याची भाजी करणार आहे, जी की दालबट्टीसोबत खातात. ते कशी करते ते दाखवते. वांगं आहे ते मी असं बारीक कट करून घेतलं. फोडणीसाठी राई, जिरं, हिंग आणि अद्रक लसूण अद्रक लसूण अद्रक लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली चांगली अशी बारीक. आणि चारच वांग्यांचं केलं, कारण का मला एवढी ही भाजी आवडत नाही, दीपकला आवडते म्हणून त्याच्यासाठी केलं. आणि हळद टाकली, गरम मसाला टाकला आणि मॅगी मसाला टाकला. ही पण सगळं मला जी जेवढी सगळी भाजीची प्रोसेस वगैरे नाही सगळे मला आईने ओरली सांगितलं आहे. आणि ही भाजी आहे ना मी फर्स्ट टाईम करते माझ्या लाईफमध्ये आणि चांगली झालेली असं दीपकने मला सांगितलेलं. सो हे सगळं मिक्स करून घ्यायचं नीट व्यवस्थित आणि असे बारीक फोडी करून घ्यायच्या त्याच्या, आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, ज जेवढं वांगं असं भिजून जाईल म्हणजे वांग्याच्या लेवलला पाणी घालून घ्यायचं. आणि वरती थोडंसं मी मीठ टाकलं आणि अगदी तीन शिट्ट्यांमध्ये ना ही भाजी होऊन जाते आणि चांगली पण लागते. सो त्याच्यानंतर मग लसूण सोलायला घेतलं, डाळला फोडणी द्यायची होती त्याच्यामुळे लसूण सोलायला घेतलं. इथे मी अलेक्सावर ना सॉंग्स लावलेले, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. सो पिल्लू आहे त्याच्यावरती नाचत होती. हे तिला असं घर असावा सुंदर बंगलाची जी पोझिशन आहे ना, म्हणजे जे काय बोलतात हातवारे आहेत ना, मी तिला शिकवले ते ती करत होती. सो इथे तिचं नाचणं वगैरे चालू आहे आणि मी माझं लसूण पण सोलून ठेवते, कारण का मंडेला एवढं असं सोलून न ठेव, संडेला मी जास्त लसूण सोलून नाही ठेवलेले. सो म्हटलं आता टाईम आहे तर लसूण सोलून घेते, मला आठवडाभरासाठी बरं पडेल. सो लसूण आहे ते मी आता इथे सोलून घेते. तोपर्यंत पिल्लू पिल्लूजवळ पण थोडंसं असं बोलणं, तिच्याजवळ नाचणं सगळं होऊन जातं आणि तिच्याकडे लक्ष पण देता येतं. म्हणून मी या सोफ्यावरती बसले आणि ती समोर आहे ती डान्स करते. सो इथे माझं मी भट्टी गॅसवरती ठेवलेली आहे आणि मग लसूण सोलून झाली तोपर्यंत कुकर पण नॉर्मल होईल आणि मग पटकन डाळीला फोडणी देईल आणि मग झालं. आणि मला आहे ना, मी आता हे म्हणजे वांगं पण केलेलं, प्लस म्हणजे वांग्याचं भरीत वांग्याचं असतं ना भरीत, हां ते केलेलं, अशा दोन तीन रेसिपी केल्या. मग मला असं वाटलं यार तिकडचं जेवण करायला गेलं म्हणजे खानदेशकडचं जेवण करायला गेलं की एवढं काही तामझाम नाही आहे, जास्त कांदा ग्रेव्ही वगैरे नाही टाकावं लागत, लगेच इझिली होऊन जातं. आणि हे असं झालं आणि झालं असं ना की ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे ना थोडंसं जास्त पडलं. सो रवीनी आहे ना मी त्याला मिक्स करून घेतलं, बारीक स्मॅश करून घेतलं आणि नंतर परत एकदा गॅसवर ठेवलं, त्यातलं पाणी आहे ते आटवायला आणि वरतून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली आणि मिक्स केलं. आणि ही भाजी आहे ती माझी अशी रेडी झाली, मस्त लागत होती. मेन म्हणजे मला दीपकला आवडली आणि त्याच्यासाठीच मी केलेलं. आणि आता हे बट्टी तयार झाले, चेक करते मी त्या नीट स्टीम झाल्यात का. सो ह्या प्रॉपर स्टीम झालेल्या. सो त्यांना आहे ते आता मी काढून घेईल आणि नॉर्मल ठेवून देईल. आणि आता आहे ते पहिला कट वगैरे करून घेईल, नाहीतर मग मी जेव्हा जेवू आम्ही तेव्हा कट करून घेईल. सो त्याला ट्रान्सफर करून घेतलं एका ह्याच्यामध्ये, जेणेकरून मग मला भांडी आहेत ना ती पटपट आहेत ती घासता येतील आणि मग नंतर मग मी मोकळी. सो अशा प्रकारे आहेत ते रेडी झाले आहेत आणि इतकं मस्त लागतात ना, म्हणजे तुम्ही नॉर्मल पण असं गरम खाल्लं ना तरी चांगलं लागतात. मी असंच खाते कधी कधी तळता तळता. आणि आता इथे पटकन डाळीची फोडणी देते, कारण का आम्हाला जायचं होतं खाली, का ते तुम्हाला मी पुढे सांगते. नॉर्मल डाळीची फोडणी देते मी, राई, जिरं आणि हिंग. हिंग माझ्या जेवणात प्रत्येक जेवणात असतं. हळद आहे ते मी कधीतरी म्हणजे नेहमी आहे ना डाळ शिजवते ना तेव्हाच टाकते, पण ह्या टाईमला स्किप झालं. सो वरतूनच टाकून दिली, फोडणीत टाकून दिली असती पण ती कधी कधी जळून जाते, त्याच्यामुळे फोडणीत मी अवॉइड करते टाकायचं. लसूण टाकला कापलेला भरपूर सारा आणि मिरची मी डाळमध्ये नाही टाकली कारण का पिल्लू खाते आणि मिरची आहे ना ती आहे ती तिखट आहे, म्हणजे एक टाकली ना तरी ती खूप स्पायसी होऊन जाते. जर एकदम हिरवी अशी नॉर्मल हिरवी मिरची असली ना की ती टाकून देते, पण एकदम ग्रीनिश असते ना ती नाही टाकून देत, मग ती खूपच तिखट झाली ना की पिल्लू खात नाही. टोमॅटो वगैरे टाकला, ते सगळं मिक्स केलं आणि जी डाळ होती ती टाकली आणि त्याची ती थिकनेस आहे ना डाळीची ती मी आधी एवढीच ठेवेल. मग पिल्लूसाठी एका बाऊलमध्ये काढून ठेवेल आणि जेव्हा आम्ही खाऊ तेव्हा परत एकदा मग मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून थोडीशी उकळी आणून देईल. दीपक आला, सो दीपकच्या पाठी पिल्लू आता फिरायला लागले. ऑलमोस्ट माझी डाळ वगैरे झाली आणि दीपक येऊन गेला. दीपक आला ना की पिल्लू त्याच्याच पाठी असते, कारण का दिवसभर तो तिला दिसत नाही. कधी कधी ती झोपेत झोपेत पण असते आणि कधी कधी उठलेली पण असते, पण सकाळी एवढा टाईम भेटत नाही. मग तो आला की ते ते त्याच्याच पाठी असते. सो दूध गरम करत ठेवलं, चहा ठेवली दीपकला. आल्या आल्या त्याला चहा लागते, सो ती चहा ठेवली. आणि आता म्हटलं इथे मी ठेचा करून घेते. ह्या ह्या त्या मिरच्या म्हटलं ठेच्यासाठी ठेवून दिलेल्या. सो आता ठेचा करून घेईल, कारण का मला खायची खूप इच्छा झालेली, बरेच दिवस केला नव्हता आणि आता जायचं होतं आम्हाला खाली. सो ठेचा वगैरे केला आणि मग खाली सगळं जेवण वगैरे आवरलं आणि मग खाली गेलो आम्ही. पिल्लूला रेडी केली आणि जायचं होतं आम्हाला डी आय वायला, कारण का पिल्लूच्या फ्रेंडचा पिल्लूसाठी पहिले बड्डे पार्टी आहे. सो पिल्लूच्या फ्रेंडचा बड्डे होता, सो त्याच्यासाठी काहीतरी गिफ्ट आणायचं होतं. सो आम्ही निघालेलो डी आय वायला, कारण का दुसरीकडे काही ऑप्शन नाही आणि ऑनलाईन मागवलं की खूप उशिरा येणार. आणि मला तर आयडिया होती की काय द्यायचं गिफ्ट, कारण का ती आता जस्ट टू इयर्सची झाली आहे. सो माझ्याकडे ऑप्शन भरपूर सारे होते, कारण का मी पिल्लूला मोस्टली करून इथूनच लर्निंगचे टॉय घेते. माझ्या माइंडमध्ये तेच होतं की लर्निंगचंच टॉय घ्यायचं. आणि पिल्लूनी गेल्या गेल्या बघा काय उचललं. ऑलरेडी तिच्याकडे आहे, पण हे सगळं सेपरेट आहे आणि हे कंबाईनमध्ये आहे. सो हे घेतलं आम्ही आणि पिल्लू इकडे तिकडे फिरत होती आणि जसं की तिला वाटत होतं ना की तिलाच घेतोय आणि तिने स्वतःच चॉईस केलेलं आहे हे गिफ्ट. सो मी अजून बघत होती की काय भेटतंय का. मग पिल्लूला मी थोडेसे रब्बर घेतले तिथून कलरमध्ये, कारण का होते भरपूर, पण पिल्लू काय करते, तिला तो बॉक्स भेटला ना की ती टाकून देते, सगळीकडे पसरून जातात. मग ते कधी कधी कचऱ्यात पण जातात, कधी कधी बेडखाली पण जातात. आणि इकडे डी आय वायला ना काय काय टॉईज स्वस्त आहेत आणि काय काय टॉईजची जी प्राईज आहे ना ती काहीतरीच आहे. नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मग तिकडून येताना ना दीपकनी ही बॅट घेतली तिला, ह्याला काहीतरी बोलतात, मला एक्झॅक्टली नाव नाही माहिती. सो घेतली आणि ह्याच्यानी दोघं खेळत होते, ते बॉल शोधत होते ते दोघं जण आणि पिल्लू पण खेळत होती. पिल्लू जे कमी खेळली आणि आम्हीच खेळत होतो दोघं. मग थोडा वेळ टाइमपास केला आणि नंतर मग पटकन ज्या बट्ट्या केलेल्या त्या कट करून घेतल्या. जे म्हणजे झाल्यात ना ते इतक्या मस्त आणि आतमध्ये तुम्ही बघताय किती असे म्हणजे असे प्लेन नाही झाले. कसं सांगू तुम्हाला, मला त्याला एक शब्द नाही भेटत आहे, समजून घ्या तुम्ही मला काय बोलायचं आहे ते. सो हे असं सगळं कट करून घेतलं, नाही तर असं व्यवस्थित नंतर तळून घेतलं. आधी पिल्लूच्या आहेत ना जे राईस पफ मम्मीने तिला घेऊन दिलेलं ना ते तळून घेतले, कारण का उद्या ती मागणार माझ्याकडे. सो आता तेल टाकले, म्हटलं ते हाताबरोबर तळून घेते. ते तळून घेतल्यानंतर पटकन भट्ट्या त्या तळून घेतल्या आणि मग नंतर आम्ही जेवायला बसलो. सो आजचं जेवण होतं khandeshi स्पेशल, खास दीपकसाठी केलेलं मी आणि त्याला पण खूप आवडलं. सो चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.